मंत्री गोगावले यांच्या शुभहस्ते टोळ बुद्रुक मोहल्ला तलाव सुशोभीकरणाचे भूमिपूजन. काँग्रेसी विचारधारेला सोडचिठ्ठी देत बहुसंख्य मुस्लिम बंधू भगिनींचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. खाडीपट्ट्यातील उर्वरित गावांची पाणीपट्टी माफ करण्याचे मंत्री गोगावले यांचे आश्वासन. एम I D सीच्या रासायनिक जलप्रदूषणामुळे बाधित असलेल्या तेरा गावांना ज्याप्रमाणे शासनातर्फे नव्वद टक्के पाणीपट्टी माफ केली जाते, त्याच धर्तीवर खाडीपट्ट्यातील पलीकडच्या तीरावरील उर्वरित गावांची पाणीपट्टी देखील माफ करण्यासाठी येत्या अधिवेशनातून प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी महाड तालुक्यातील टोळ बुद्रुक येथील विकास कामाच्या भूमिपूजन सोहळ्यानिमित्ताने आले असताना उपस्थित ग्रामस्थांना दिले आहे. शुक्रवार अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना वहूर पंचायत समिती गणतर्फे महाड तालुक्यातील टोळ बुद्रुक मोहल्ला येथे तलाव सुशोभीकरण कामाच्या भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी मंत्री गोगावले दाखल होताच ग्रामस्थांच्या वतीने खालूबाजा, फटाक्यांची आतषबाजी, पुष्पवृष्टी करीत त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी गोगावले यांनी ग्रामदेवता श्री टोळजाई मातेचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. या कार्यक्रमाला गोगावले यांच्या समवेत शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, उद्योजक सीताराम उभारे, कृष्णा सुकुम, दिलीप उकिरडे, राहुल कदम, वहूर सरपंच बीना पारधी, सौ शीतल खराळे, एकनाथ सुकुम, समीर वसगरे, नरेश पिंगळे, राजू सकपाळ, अहमद माटवणकर इत्यादी पदाधिकारी, सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. गोगावले यांच्या माध्यमातून या तलाव सुशोभीकरणासाठी जवळपास तीन कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून लवकरच या कामाला सुरुवात होणार असल्याने विभागातील ग्रामस्थांकडून समाधान व्यक्त होत आहे. त्याचप्रमाणे खाडीपट्ट्यातील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याच्या गंभीर प्रश्नावर मात करण्यासाठी जलजीवन मिशनची आणलेली बारा कोटींची योजना, साडेचार कोटी खर्च करून केलेले मुख्य महामार्गाचे काम यासह गोगावले यांच्या माध्यमातून खाडीपट्ट्यात सुरू असलेल्या इतर अन्य विकास कामांचा धडाका पाहून त्यांच्या या विकासात्मक कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून गेली अनेक वर्ष काँग्रेसी विचारधारा मांडणाऱ्या टोळ बुद्रुक येथील बहुसंख्य मुस्लिम बंधू भगिनींनी याप्रसंगी मंत्री गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यामध्ये उद्योजक जुनेद जलाल यांसह अदनान जलाल, इमदाद जलाल, इनायत उभारे, रईस वारेकर, रजाक मापकर, जलील परकार यांसह अनेक मुस्लिम भगिनींचा देखील समावेश होता. या मुस्लिम भगिनींच्या वतीने मंत्री गोगावले यांचा यावेळी यथोचित सत्कार करण्यात आला. मी जातपात मानत नसून फक्त माणूस म्हणून प्रत्येकाला मदत करीत असतो आणि माझ्या कार्यकाळात एकही हिंदू मुस्लिम तणाव आपण निर्माण होऊ दिला नाही आणि यापुढेही होणार नाही, अशी खात्री गोगावले यांनी यावेळी उपस्थित मुस्लिम बांधवांना दिली आणि सर्व प्रवेशकर्त्यांचे पक्षामध्ये मनपूर्वक स्वागत केले. या विभागातील माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत व माजी उपसभापती शुएब पाचकर यांच्या सततच्या पाठपुरवठ्यामुळे खाडीपट्ट्यातील अनेक वर्षापासूनचे प्रलंबित प्रश्न व विकासकामे मार्गी लागण्यास सुरुवात झाल्याबद्दल या विभागातील ग्रामस्थांकडून त्यांना धन्यवाद देण्यात येत असून सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे.
या कार्यक्रमाला खाडीपट्टा विभागातील शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.